गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मोगाचो योकार, बरे आई हा दिसभरात किं करता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया मित्रांनो आयज आम्ही करता पनीर काळी मिर्च रेसिपी जी तुमका आवडतली आणि मसाल्याची खाऊन वाज ही नक्की ट्राय करा चला। सर्वात पहिली आम्ही पनीर मॅरिनेट करुया हांगा हावे दोन चमचे घट्ट दही घेतलेले असा त्याचबरोबर दोन चमचे आमकां फ्रेश क्रीम जाय एक चमचो कॉर्नफ्लावर एक चमचो कसुरी मेथी आणि एक चमचो वली कोथमिरीच्यो दाणयो आसा काळी मिरयेची पूड एक चमचा घातलेली असा ही कुटून घातलेली असा आणि अर्ध चमचा हांवें वेलची पूड घातलेली असा इल्ले मीठ घातले आता हे सगळे मिक्स करूया आणि हे फ्रोजन पनीर असा हे बारीक बारीकशे हे आता करपा जाय मॅरिनेट करुया आणि हे मॅरिनेट झाल्या आमी तशेंच दवरुया सारखे मॅरिनेट जाय लागून हंगा हावे पॅन घेतलेलो असा याच्यात आता आम्ही हे पनीर जे असा नी हे मॅरिनेट केलेले घात दोन चमचे तेल घातलेले असा तेल बरे तापले की मी एक एक पनीरचे तुकडे ह्याच्यात सोडुया उरलेले बेटर हे असेच दरुया मी आणि हंगा हे जे पनीर आसा हे मात्र हलके ब्राऊन होईस तर आसा चड असे भाजपाचे ना ते कारण की हे समके मऊ आसता आणि ते रोखडे असे करपोची शक्यता असता तेका लागून आमचे पनीर मग ब्रावन झालेले आसा आता हे आम्ही मी थंड करपा करता चड च क्रिस्पी करूंक ना हे आता आमी ग्रेवीची तयारी करूया हांगा हा एक कप काजूच्यो बियो एक वरा खातीर भिजत घातलेले आणि हे आता ह्याच्यात घालूया एक कप भोपळ्याचं बियो हुद्धा हा एक वरा खातीर भिजत घातलेले हे सुद्धा आम्ही घालूया बरे काजू आणि या बियाचे उदक हावे काढलेले असा दोन हरव्या मिरसंगो आणि त्याचबरोबर आल्याचे तुकडे एक इंच आले असा हे आणि इल्ले उदक हे सगळे मिक्स करून नी आता आम्ही हे वाटून घेऊया हंगा मिक्सर वाटून जे आसा माझे आता आमी ग्रेवी तयार करूया हांगा पॅन तापलेलो आसा एक चमचा हांवें बटर घातलो आणि दोन चमचे तेल घातले असा हे आणि हे आता मात तापुनी तेल तापलेले आसा काळी मिरयाची कूड घालूया आमी एक चमचो आणि इल्लो चमचो वेलचीपूड बरी काळी मिरयाची कूट तुम्ही अख्खी काळी मिरयो हो। घेऊन कुटा आणि घाला पावडर चलपाना आणि आता आम्ही याच्यात घालपाचे जी ग्रेवी तयार केली नी ती हांगा हावे ग्रेवी घातल्या बरे आमका हे बेग बेगीन चालवल्या सकल लागू शकता तुमच्याकडे नॉनस्टिक कायल आसा झाल्या अति उत्तम ती सामकी बरी सकल चिटकपाना तेका लागून आणि आता हे मातशें उदक घालूया आमी हचेच मिक्सरातलेच आणि हे एक जीव करूया मचे पनीर मॅरिनेट केलेले जे बॅटर आशिले पया त्याच्यात मात्र उदक घालून तेही घातले हावे अर्धी वाटी धं घेतलेले असा हे मिक्सरात फिरयले दही असा धं घातल्या उपरात बेगी बेगीन चमचा चलावपचं ना गुटले जाऊ शकता एक वाटी फ्रेश क्रीम घालपाची याच्यान किती जाता माते क्रिमी टेक्चर येतात आणि हेही एकजीव कर ठ चवी चवीनुसार एक छोटो चमचो साखर घालपाची आणि हे सगळे एकजीव आता आम्ही ह्याच्यात पनीर घालूया फ्राय केले आता हे सगळेनी नी एकजीव करून आमका झाकण लावून हे दोन फक्त उकळ काढून घेवपाची चढ ना कारण की ऑलरेडी सगळे कूक असा लागून मात्शी उकळ येऊ दिवपाची बस आणि तुम्ही पळ शकता खूप क्रीमी अशी आपली ही पनीर काळी मिर्च ग्रेव्ही तयार झाली असा तावेन ही ग्रेव्ही टॉपान काढलेली असा आणि इल्ली वयल्यान काळी मिरीची पूड घालता ही कुठलेली काळी मिरी असा पावडर घालू ना आणि याच्यात तुम्ही कोथमीर घालू शकता वली कोथमिर पण माझ्याकडे नशीली म्हणून घालू ना आणि तयार असा आपली पनीर काली मिर्च रेसिपी ही रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा तुमच्या घरा नक्की ट्राय करून पया क्या हुआ भाई कसले वत पट्टा चला कुडीन आणि तू पैसे दारात हांगा आराम आ, आता जेवले आणि माझ्या घरातल्या सगळ्यां ती रेसिपी आवडल्या आऊक चढ आवडल्या बरे माझा इतली बरी जातली म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून आता हांव काळींग खाता कारण की गरमी असा तेका लागून काळींग बरे हायड्रेशना खातीर उदक जितले पिया आणि असे फ्रूट्स जे उदकचे फ्रूट्स असतात तेही खाया चिनेश नी आता फोड्या गेल्लो आणि तो केना फोड्या गेलो नी असो येना आणि स्पेशली जर आव असे घेणार पण फक्त तो आणि त्याचा पापा असा ना काहीतरी तो जसे हे घेऊन आयलो तो घेऊन आयले आणि याची अनबॉक्सिंग ना तो आयलो आणि तोच करतो आता तो ना आता खरी गेलो अशी खेळणी खूप आवडता सावकाश सावकाश खोल सावकाश खोल थांब एक तर काढ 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 हमारा मीरा कधीच आवय हो माय गॉड बरे अस बरे आहे हा अरे बरे अस मरे करोनाथ आए गोरे नाए गेले आय होप गे। तुमका आयची रेसिपी आवडली असतली आईचा ब्लॉग तुमका कसं दिसला कमेंटात नक्की सांगा मित्रांनो चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट